अल्टिमेटम देण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आमची आकृतीबंध निश्चित करायची आहे, त्यानंतर रखडलेल्या पदोन्नत्या तात्काळ भरण्याबाबत आणि रिक्त पदे कामाचा अतिरिक्त व्याप झालेला असल्यामुळे रिक्त पदे तात्काळ भरण्याबाबत शासनाला अल्टिमेटम देण्यात आलेलं होतं. तसेच जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने तात्काळ लागू करा अशा प्रमुख मागण्यांसह विविध तेरा मागण्यांबाबत आम्ही आंदोलन करत आहे. सुरुवातीला आम्ही काळ्या फिती लावून आंदोलन केलं. तदनंतर दुपारच्या सत्रामध्ये आम्ही निदर्शने दिले शासनाच्या विरोधात आणि आज आम्ही लेखणी बंद आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. आणि याबाबतही शासनानं अद्याप दखल घेतली नाही तर सोमवारपासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये बेमुदत संपावर महसूल कर्मचारी जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे काम आम्ही प्राधान्याने करत आलेलो आहोत, परंतु आमच्या आता कामाचं दिवसेंदिवस स्वरूप बदलत चाललेलं आहे आणि अतिरिक्त ताण कर्मचाऱ्यावर वाढत आहे आणि बऱ्याच अनुशेष रिक्त पदांचा भरणे बाकी आहे आणि ह्या बा बाबींकडे शासन अतिशय दुर्लक्ष करत असल्यामुळे आम्हाला नाईलाजानं या भूमिकेला सामोरे जावं लागत आहे.